मित्रांनो नमस्कार, मी योगेश गारडे. स्वागत आहे तुमचं माझ्या बळीराजा डेअरी फार्म या यूट्यूब चॅनलवरती. हा आमचा वाशिम जिल्ह्यातील गोभणी, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम या ठिकाणी स्थित असलेला हा आमचा 50 बाय 100चा गोठा. मित्रांनो, आपण गेल्या 2 वर्षापासून हा प्रोजेक्ट सुरू केलेला आहे. सर्व ज्या म्हशी आहेत आपण मित्रांनो हरियाणामधून आणलेल्या आहेत आणि आपल्या गोठ्यामध्ये असलेलं टाईम मॅनेजमेंट, स्वच्छता या गोष्टीमध्ये मित्रांनो कॉम्प्रोमाइज नसते. डेली सकाळी आणि संध्याकाळी आपला गोठा हा स्वच्छ केला जातो आणि आपल्या गोठ्याचं जे वातावरण आहे ते चारही बाजूंनी हवा खेळती आहे. कारण या गोठ्याचं काम करत असताना आपण मित्रांनो हाईट घेतलेली आहे आणि विदर्भाच्या दृष्टिकोनातून विचार जर करता, तापमानाच्या दृष्टिकोनातून विचार करता, यामध्ये हवा खेळती ठेवून आपण या ठिकाणी हाईट या गोठ्याची वाढवलेली आहे आणि चारही बाजूने तुम्ही बघू शकता की हवा खेळती आहे. ह्या दोन जुळ्या झालेल्या कालवडी आपल्या घरी. मधामध्ये आपण मित्रांनो हा जवळपास 6 फुटाचा स्पेस ठेवलेला आहे, जेणेकरून आपलं जे खाद्य आहे ते खाद्यसुद्धा यामध्ये बसेल आणि आपल्याला मोकळा वावर या ठिकाणी करता येईल. तर मंडळी, अशा पद्धतीनं हा आपला बळीराजा डेअरी फार्म, वाशिम जिल्हा, गोभणी, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम.
मुंडी उंडी जरा फेरो, ऐसा सब चारों तरफ हाथ पाथ.
डेअरी व्यवस्थापनाच्या नवीन माहितीसाठी मित्रांनो नक्की ही यूट्यूब चॅनल फॉलो करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.